बोलती पुस्तके, ज्यांना वाचनाचा नाद त्यांना बोलती पुस्तके घाली साद. आमचं चॅनल सबस्क्राईब करा आणि सबस्क्राईब करायला इतरांनाही सांगा. नमस्कार श्रोते मित्र हो, बोलती पुस्तके सादर करीत आहे ज्येष्ठ लेखक योगीराज वाघमारे लिखित कथा घरटं. छंदवर्गाचा समारोप झाला आणि मुलांना काही ना काही करून दाखवण्याची उर्मी स्वस्थ बसू देईना. संदेशला तर प्रमुख पाहुण्यांचे शब्द पुन्हा पुन्हा आठवायचे. छंद माणसाला आनंद देतात. छंदाचे जीवनात अनन्यसाधारण महत्त्व आहे. मुलांनो, अवतीभोवतीच्या जगताचे नीट निरीक्षण करा. तुमची स्मरणशक्ती आणि चौकस बुद्धी वाढल्याशिवाय राहणार नाही. आपल्या घराजवळ शेतात झाडावर असंख्य पक्षी येतात. त्यांचं आपण कधी निरीक्षण केलंय? त्यांची माहिती मिळवली? पहा, एखाद्या पक्षाचा नीट अभ्यास केला तरी खूप केल्यासारखं होईल. खरंच आपल्या अंगणात येणाऱ्या पक्ष्यांबद्दल आपल्याला सखोल ज्ञान असू नये? गंमत आहे. संदेश स्वतःशीच बोलत होता आणि मग एकाएकी तो उद्गारला, ठरलं, आजपासून आपण पक्षी निरीक्षण करायचं. त्याने वही घेतली आणि प्रतिज्ञा केली, मी पक्षी निरीक्षण करणार. पण लगेच त्याच्या मनात शंका आली, सगळ्या पक्ष्यांचं निरीक्षण कसं काय शक्य आहे? त्यापेक्षा आपल्या गावात आढळणाऱ्या पक्ष्याचे करूया. कोणता बरं पक्षी? अरे हो, चिमणीची निवड करूया. दारात, घरात, अंगणात आणि शेतात कुठेही आढळणारी आणि सर्वांच्या जवळचा पक्षी म्हणजे चिमणी. चिऊताई. चिव चिव चिव, एक घास चिऊचा, एक घास काऊचा. संदेश खुदकन हसला. लहानपणी आई चिऊ काऊबद्दल सांगायची. चिऊचं घर होतं मेणाचं, काऊचं घर होतं शेणाचं. धो धो पाऊस आला, काऊचं घर गेलं वाहून. मग तो चिऊकडे गेला. चिऊला म्हणाला, चिऊताई चिऊताई दार उघड. चिऊ आतून म्हणाली, थांब, माझ्या बाळाला न्हाऊ घालते, जेवू घालते. ती तर दार उघडत नव्हती. काऊ दारातच पावसात भिजत उभा राहतो. तेव्हा आपल्याला हसू यायचं. आईला खूप आनंद वाटायचा. ती पटकन मुका घ्यायची. मग तेव्हा आपल्या जन्मापासून नातं असणाऱ्या चिऊचेच निरीक्षण करायचं असं त्यानं वहीत लिहिलं.
त्याखाली लाल शाईनं खून केली. संदेश पक्षी निरीक्षणासाठी सज्ज झाला. डोक्यावर हॅट, डोळ्याला काळा गॉगल, बगलेत शबनम बॅग, त्यात पाण्याची बाटली, वही, पेन, बुरकट रंगाचा सदरा आणि हाफ पॅन्ट, पायात कॅनव्हासचे बूट आणि गळ्यात दुर्बीण. एरवी बडबड करणारा संदेश भलताच गंभीर होऊन सावधगिरीने पावले टाकीत पारसबागेत आला. शेवग्याचं झाड वाळून गेलेलं होतं, पण त्याच्या काटक्या आकाशातल्या बापाकडे हात पसरून बसलेलं होतं. पप्पई तर कमरेत वाकून धर्तीवर हात टेकून उभी. फुलझाडं वाळून गेलेली, लिंबोणीच्या झाडाची पानगळ सुरू झालेली. रामफळाचं झाड मात्र हिरवं कंच होतं. संदेशला वाटलं चिवचं दर्शन होईल, रामफळीच्या सावलीत विसावली असेल. पायाचा आवाज न येऊ देता तो लिंबोणीच्या झाडाआडून निघाला. पाचोळ्यावर पाय पडताच मुरमुरे चुरल्यासारखा बारीक आवाज आला आणि लिंबोणीच्या घरट्यात असलेला होला फुर्रकन उडून गेला. अचानक झालेल्या प्रकारामुळे संदेश दचकला. अंगावर भीतीचा काटा सरकला. ओय, किती भ्यालो! पक्ष्यांना माणसांची नेहमीच भीती वाटते. ते माणसाला कधीच जवळ येऊ देत नाहीत. आपली अंडी चोरतील, पिल्लांना मारतील असं त्यांना वाटत असतं. पण मी त्यातला नाही ना. संदेशाने स्वतःची समजूत काढली. पुन्हा मात्र तो अधिक सावध झाला. एका जागेवर स्तब्ध राहून बारकाईने रामफळीवर बघू लागला. पण छे, पक्ष्यांचा कुठेच ठिकाणा लागेना. त्यांचा आवाज ऐकू येईना. चिमणीचा चिवचिवाट ऐकू येईना. असं कसं झालं? पारसबागेत चिमणी नाही. मग तो वामनदादांच्या मळ्यात गेला. आंबा, बाभळ, बोरीची पाच सहा झाडं होती. शिवाय काटेरी कुंपण. येथे नक्कीच चिमण्या असतील. मळ्यात खूप चारा आहे. कुंपणावरच्या वेलीवर किडे अळ्या आहेत. तो सावकाश आवाज होऊ न देता मळ्यात फिरू लागला. एका आंब्याखाली आला नाही तोच एक कावळा ओरडला, काव. संदेशला गंमत वाटली. चला, कावळ्याने आपली दखल घेतली. जेथे कावळे असतात तिथे चिमण्याही असतातच. कावळा पुन्हा ओरडला, काव काव. पानात दडला कावळा काही दिसेना. पण खारुताई मात्र चिरकत उंच फांदीवर जाऊन दडली. तिथून ती चिर चिर करायची. कमाल आहे, मी तिला पाहिलं सुद्धा नाही, पण बिचारी भिवून पळाली. मी तिला का मारणार होतो? अगं बाई, माझं काम वेगळंच आहे, तू कशाला घाबरतेस? पुन्हा कावळा ओरडू लागला, काव काव.
त्याने त्याच्या जातभाईंना मोठ्याने हाका मारल्या होत्या. बघता बघता सहा सात कावळे गोळा झाले. तेही ओरडू लागले. त्यांना माझ्याबद्दल शंका आलेली असावी. मी तिथून गुपचूप सटकलो. मी दूर गेल्याचं पाहून कावळे गप्प झाले. बाहेरून आलेले कावळे उडून गेले. त्यांना वाटलं असावं धोका टळला. मळ्यात मात्र चिमणीचा आवाज कुठूनच ऐकू येईना. मग मी काटेरी कुंपणाकडे गेलो. दुधी भोपळ्याचा वेल पसरलेला होता. त्यावरील आळ्या किंवा किडे खाण्यासाठी चिमण्या आलेल्या असतील असं वाटलं. पण खूप वेळ शोध घेऊन ही चिमणी दिसली नाही. छंद वर्गात असंही सांगितलेलं होतं की ज्यांच्याकडे तासन तास बसून पक्ष्यांची प्राण्यांची आगमनाची वाट पाहण्याची तयारी असते त्यालाच अपेक्षित प्राण्यांचं दर्शन होतं, बाकीच्यांना नाही. येथे कंटाळा करून चालत नाही. म्हणून संदेश चिमणीची प्रतीक्षा करू लागला. टळटळीत दुपार झालेली. पोटात भुकेचे कावळे ओरडू लागलेले. तरी बांधावरून वामनदादा ओरडू लागला, कोण हाय? भोपळे चोरून न्यायचेत काय? संदेशला वाईट वाटलं. तो घरी आला. आई वाट पाहतच होती. ती म्हणाली, अरे इतका वेळ कुठे गेला होतास? जेवायचं नाही काय? जेवायचं आहे. मग आज उशीर का? संदेशने उत्तर दिलं नाही. त्याने शबनम खुंटीला अडकवली, बूट काढले, हातपाय धुवायला बाथरूममध्ये गेला. थोड्या वेळानं तो जेवायला बसला. पाण्याचा घोट घेऊन तो बोलणार तोच आई म्हणाली, पण काय रे, कुठं गेला होतास? अगं तेच सांगतो. आईला मध्येच थांबवीत संदेश सांगू लागला, मी छंद वर्गाला गेलो होतो ना, तिथे मार्गदर्शन केलं होतं की माणसाने कुठला तरी छंद जोपासायला हवा. काय? तू कोणता छंद जोपासणार? पक्षी निरीक्षणाचा. काय? पक्षी म्हणजे पाखरं, त्यांचं निरीक्षण करायचं, ते कुठे राहतात, त्यांचा रंग, शरीराची रचना, चोच, डोळे, शेपटी, पाय, शिवाय ते काय खातात, शिकार कशी करतात, काय तरीच बाई. अरे याचा काय उपयोग? आई, पक्ष्यांचे आपल्यावर फार उपकार आहेत. बरं बरं, असू दे, जेव आधी. पण मला सांग, तू कोणत्या पक्षाचं निरीक्षण करतोस? चिमणी, चिवताई. तशी आई गप्प झाली. संदेशला समजलं नाही आई गप्प का झाली ते, म्हणून तो म्हणाला, आई तुला आवडलं नाही? तसं नाही रे बाबा, आता चिमण्याच कुठे राहिल्या आहेत? म्हणजे?
तुझ्या लहानपणी अंगण चिमण्याने भरून जायचं, कावळे अंगणात उतरायचे, पोपट साळुंक्या झाडावर यायच्या. आता ते काहीही नाही. आईने सुस्कारा टाकला. खरंच ग आई, मी पारसबागेत पाहिलं, मळ्यात भटकलो, पण कुठेच चिमण्या दिसल्या नाहीत. काय झालं असावं? आपलं गाव सोडून तर त्या गेल्या नसतील? संदेश केविलवानं तोंड करून म्हणाला. नाही रे, आपल्या गावी नव्हे तर कुठेच त्या दिसत नाहीत. नाहीतर असे तांदूळ निवडायला बसले नाही तर भराभरा गोळा व्हायच्या. तुला सांगते, पूर्वी आपलं घर माळवदाचं होतं. माळवदाच्या कप्प्यात त्यांनी घरटी बांधलेली होती. अंडी घालायच्या, त्यातून पिलं जन्म घ्यायची, त्यांची पिल्लं अंगणात उडायला शिकायची. चिमणा चिमणींची भांडणं व्हायची. चिटुकले असल्यामुळे त्या कुठेही वावरायच्या. आता ते सगळं गेलं. माळवदाच्या जागी सिमेंट कॉन्क्रीटचं घर बांधलं. चिमण्यांची घरटी नष्ट झाली आणि घराघरातून चिमण्या परागंदा झाल्या. म्हणजे त्यांची घरटी विस्कटली म्हणून त्या गावात राहत नाहीत? होय. भरजेवण कर आधी. आईने मध्येच विषय बंद केला आणि दुसऱ्या कामाला निघून गेली. संदेश लक्ष जेवणात नव्हते. तो विचार करीत होता. एखाद्याचं घर, झोपडी नाही तर प्लॉट विस्कटून टाकला तर तो राहणार कुठे? भटकतच राहणार ना. तसंच पक्ष्यांचं सुद्धा आहे. त्यांचं घरटं आपण विस्कटून टाकलं, त्यामुळे बिचारे परागंदा झाले. तेव्हा आपण त्यांच्यासाठी घरटं बांधलं पाहिजे. आता एकच ध्यास घरटं बांधण्याचा, जेणेकरून चिमण्या आणि इतर पक्षी आपल्या अंगणात येतील, झाडावर बसून किलबिल करतील. संदेशने अडगळीच्या खोलीतून दोन तीन बॉक्स आणले. त्यातून दोन घरटी तयार केली. त्यांना हिरवा भुरकट रंग दिला. पक्षी आत बाहेर येण्यासाठी छिद्र ठेवलं. आत गवत, कापूस आणि चिंध्या अंथरल्या. जेवढं नैसर्गिक दिसेल तेवढं केलं. नंतर त्याने घरटी झाडावर व्यवस्थित ठेवली. घरट्याजवळ पाण्याची बुटकुली बांधली. ताईच्या खेळातली बुटकुली उपयोगी पडली. पक्षी आल्या गेल्याचे दिसावे म्हणून खिडकीसमोरच घरटी बांधलेली होती. यंदाचा उन्हाळा फारच कडक होता. पाण्याची वानवा होती. घागरभर पाण्यासाठी लोकांना वन वन फिरावे लागायचे. शहरात तर आठ दिवसातून एकदा नळाला पाणी यायचं, तेही कमी दाबाने आणि तासभरच. कसं भरायचं पाणी? गढूळ आणि पिवळ्या रंगाचं पाणी कसं प्यायचं? लोक परेशान झालेले. टँकर आला रे आला की लोकांची झुंबड पडायची, वादावादी व्हायची, भांडणं व्हायची. जो धनदांडगा असेल त्याला दोन चार घागरी मिळायच्या. गरीबाला आणि म्हाताऱ्या कोताऱ्यांना तर थेंबभरही पाणी मिळू नये. आलेला टँकर अर्ध्या तासातच रिकामा व्हायचा. विहीर, तळी आड आटलेले, बोरचा खडखडाट.
माणसं कसं तरी कुठून तरी पाणी मिळवायची, त्यासाठी वन वन आणि पाय पीठ करावी लागायची. सगळा वेळ पाण्याच्या शोधार्थ जायचा. लोक मेटाकुटीला यायचे. माणसांचं जेव्हा असं तर जनावरांचं कसं असेल? मुक्या जीवांची तगमग कोण ओळखणार? भोंगाळलेल्या जमिनीवर जनावरं हेलपाटत चोहो दिशेला जायची. ओढा ओहोळ फिरायची, पण कुठेच पाण्याचा ठिपूस नसायचा. विहीर आडाभोवती भुवळ येईपर्यंत फिरायची, पण उपयोग काय? धडपडत विहिरीत डोकावायला जावं तर जीव गमवायची वेळ. गावोगाव कोरड्या विहिरीत जनावरं पडलेली दिसायची. माणूस तरी काय करील? त्यालाच पाणी नव्हतं तर मुक्या जीवाला तर कसं मिळणार? एकनाथ महाराज धावून येणार? इलाज खुंटला तेव्हा माणसानं जनावरं वाऱ्यावर सोडली. रानावनात तरी कुठं चांगलं होतं? हरिण, कोल्हा, लांडगा, तरस, चित्ते पाण्यासाठी वन वन भटकत होते. जंगल सोडून मनुष्य वस्तीकडे पाण्यासाठी आले. घोटभर पाण्यासाठी पडक्या विहिरीत पडले. माणसांनी नरभक्षक म्हणून लाठ्या काठ्यांनी त्यांना मारून टाकलं. वस्तीत आलेल्या हरणांचा कुत्र्यांनी फडशा पाडला. संकटकाळी कोणी कुणाचं नसतंच. स्वतःचा जीव वाचवण्यासाठी जो तो धडपडत असतो. दुष्काळाचा तोच तर नियम आहे. पक्ष्यांचंही तसंच आहे. पक्ष्यांना तरी कोण पाणी देणार? संदेशने पक्ष्यांसाठी घरटं बांधलं, पाण्यासाठी बुटकुली ठेवली आणि तो पक्ष्यांची वाट बघू लागला. छंदवर्गात जसं सांगितलं तसं वागण्याचा प्रयत्न केला होता. पक्ष्यांसाठी घरटी बांधा, पाण्याची सोय करा, त्यांच्यासाठी चारा फळे ठेवा, मग बघा हळूहळू पक्षी येतील. गाव सोडून गेलेले पक्षी परत येतील, कलकलाट करतील, आनंदी आनंद होईल. संदेश पक्ष्यांची वाट पाहू लागला. तासन तास वाट बघण्यात जाऊ लागले. त्याला तसं बसलेलं पाहून आई म्हणाली, बाळ असं किती वेळ बसणार? अरे एकदा गेलेले पक्षी परत येतील काय? ज्यांनी घरटं मोडलं त्यावर त्यांचा विश्वास बसेल? तसं नाही का आई, पक्षी मनात वैर ठेवत नाहीत माणसासारखं. तुझं तर काहीतरीच. बघ बाबा वाट पक्ष्यांची. दोन दिवस झाले तरी पक्षी फिरकले नाहीत. अखेर चौथ्या की पाचव्या दिवशी वस्तीतल्या झाडावर सात बायांचा गोंधळ ऐकू आला. संदेशने कान टवकारले. सात बाया भांडत होत्या की कुजबुज होत्या तेच समजत नव्हतं. त्यांच्या भांडणाने झाड एरबाडून गेलं होतं. एरवी उदास खिन्न असलेलं झाड एकदम गदगदून गेलं. फांदी फांदीवर सात बाया तंडत होत्या. अवघा परिसर दणाणून गेला होता. संदेशला वाटलं त्यांचा थवा आपल्या झाडावर यावा. येथे घरटी बांधलेली आहेत, नुसतं डोकावून तरी पाहावं. आवडलं तर क्षणभर घरट्यात थांबून जावं. पण जसा थवा आला तसा एकाएकी उडून गेला.
झालं, सुरुवात चांगली झाली आहे. सात बायानंतर साळुंक्या येतील, नंतर चिमण्या नक्कीच येतील. संदेश वाट पाहत होता. त्यांच्या दर्शनासाठी तो आसुसला होता. कितीही वेळ झाला तरी चालेल, पण पक्षी घरट्याकडे यावेत हीच अपेक्षा. खोलीत पंख्याची हवा असली तरी मनस्वी उकडत होतं. धगाटाच तसा होता. अधूनमधून वाऱ्याची झुळूक यायची तेव्हा सुखद वाटायचं. संदेश उल्हासित व्हायचा आणि नकळत झोप लागायची. पण झोपून असं कुठं भागणार होतं? समजा झोप लागली आणि चिवता येऊन गेली तर गेले का सगळे श्रम वाया? म्हणून तो झटकन झोप उडवून लावायचा, घरट्याकडे लक्ष केंद्रित करायचा. यावेळी मात्र त्याला जास्त वेळ ताटकळत बसावं लागलं नाही. वारा पडलेला होता. झाडाचं पान हलत नव्हतं. त्या क्षणी फांदीवर काहीतरी हल्ल्यासारखं झालं. संदेशने नीट निरखून बघितलं. पानांच्या आड शेपटी हल्ल्याचं दिसलं. लगेच दुसऱ्या दुबळक्यात शेपटी लुप्त झाली. तिथेही जास्त वेळ गेला नाही. तोच पानाआडून चुक असा आवाज आला. आवाज परिचयाचा नव्हता. घशाला कोरड पडल्यावर शोषल्यासारखा आवाज होतो तसंच झालं. नीट पाहिल्यावर एक चिमणी पानात दडलेली दिसली. इकडे तिकडे चुहूकडे टुक टुक बघत असलेली, मध्येच या फांदीवरून त्या फांदीवर उडत असलेली. संदेशला अत्यानंद झाला. त्याने नोंदवहीत नोंद केली, एक वाजून वीस मिनिटांनी चिमणीचे दर्शन झाले. पाण्यासाठी जीव तरसलेला, आवाज खोल खोल गेलेला, पाण्यासाठी नजर भिरभिरतेय. दोन चार दिवस आपण घेतलेल्या परिश्रमाचे चीज झाले आहे. छंद वर्गात जे सांगितलं होतं ते शंभर टक्के खरं आहे. त्याला वाटलं आईला ओरडून सांगावं, आई ग, आपल्या झाडावर चिमणी आलेली आहे. पण आत्ताच नको, आपल्या आवाजाने चिमणी उडून जाईल. तो आता बारकाईने तिच्या हालचाली बघू लागला. पानाआड दडलेली चिमणी घरट्याजवळ येत होती. तिची नजर इकडे तिकडे फिरत होती. काही धोका तर नाही ना? हे काय आहे झाडाला बांधून ठेवलेलं? पलीकडे कसलं तरी पात्र आहे. चिमणीने घरट्यापासून काही अंतरावर दोन तीन वेळा घिरट्या मारल्या. लांबूनच घरटं बघितलं. पुन्हा एकदा झाडाभोवती फिरली आणि पाण्याच्या बुटकुल्याजवळ आली. तहान तिला स्वस्थ बसू देईना. तरीही तिने धोक्याचा अंदाज घेतला. खिडकीकडे बघून चुक केलं. बुटुकल्याजवळ आली, पण पाणी प्याली नाही. पुन्हा घरट्याकडे पाहिलं. क्षण दोन क्षण असेच गेले. धोका नाही असे लक्षात येताच ती बुटकुल्याजवळ आली आणि चोच भरून पाणी प्याली.
एकदा दोनदा चोच बुडवली. सावध होऊन पाणी पित होती. संदेशने नोंद केली. एक वाजून तीस मिनिटांनी पाणी प्याली आणि भुर्रकन उडून गेली. त्याचा आनंद गगनात मावेना. आईला कधी सांगेन असं झालं. आई, काय? अगं, एक चिऊ घरट्याकडे आली होती. घरटं पाहिलं, पाणी प्याली आणि उडून गेली. असं? हो, तुझी शपथ. बाळा, शपथ कशाला घेतोस? तू सांगितल्यावर माझा विश्वास आहे. आता बघ, आणखी काही चिमण्या येतील. खरं? हो. हो. आनंदनं आपला आनंद व्यक्त केला. दुसऱ्या दिवशी बारा एकच्या सुमारास झाडावर चिवचिव आवाज आला. संदेश कान टवकारूनच होता. चिमणी फांदीवर बसलेली. इकडे तिकडे बघितलं. उगीच ह्या डहाळीवरून त्या डहाळीवर गेली. पुन्हा घरट्याच्या मागील बाजूस गेली. चिव चिव असं केलं. पुन्हा घरट्याजवळ आली. बुटकुल्याकडे गेली. सावध होऊन चोच बुडवली. पुन्हा मात्र सारखं चिव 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 करू लागली. कुणाला बोलवत तर नसेल ना? संदेश असा काही विचार करीत नाही तोच चिमणा आला. डोक्याला काळसर पट्टा असलेला. अरे, हे तर चिमणीचे यजमान आहेत. तोही इकडे तिकडे चिव चिव करीत जागेचं निरीक्षण करीत होता. घरट्याभोवती फिरून पाहिलं. बुटकुल्यावर आला आणि चोच बुडवली. चिव चिव चिव. डाळीत लपलेलं पिटुकलं पिल्लू बापाजवळ आलं. अरे, हे तर चिमणीचं पिल्लू. वाह वाह चिवताई, सहकुटुंब आलात, आनंद वाटला. तुमचं स्वागत असो. संदेश मनातल्या मनात पुटपुटला आणि नोंदवहीत लिहिलं. चिमणा चिमणी आली, त्यांचं पिल्लू एक वाजून पंधरा मिनिटांनी आलं. तरी पण चिमणा अधूनमधून म्हणायचा, बाळा सावकाश, नीट जपून, नाहीतर पाय घसरेल, पंखाला दुखापत होईल. पण पिल्लू कुठे ऐकायला? ते पंखात वारं भरल्या गत डहाळी डहाळीतून फिरत होतं. त्याचवेळी त्याचं लक्ष घरट्याकडे गेलं. मान वाकडी करून कुतूहलाने बघितलं. बाबा, हे काय हो? त्याला घरटं म्हणतात, बाबाने चिवचिव करीत म्हटलं. मी पाहू? पहा, पण जरा लांबूनच. बापाची आज्ञा होताच पिल्लू उडालं आणि घरट्याजवळ गेलं. अलीकडच्या फांदीवरून नीट पाहिलं. त्याला आश्चर्य वाटलं. किती छान आहे, रंग सुद्धा छान आहे.
मग ते दाराशी गेलं. आत डोकावून पाहिलं. चिऊताईचं लक्ष होतंच. ती ओरडली, बाळा आत जाऊ नकोस. आई ग, आत किती छान आहे. मऊ मऊ कापूस गवत अंथरलेलं आहे. असू दे असू दे, तू इकडे ये बरं. आज्ञाधारक पिल्लू आई बाबांजवळ आलं आणि नाराजीनं म्हणालं, आई. काय? तू एकदा बघून तर घे. मी पाहिलंय. आपण असं करायचं? बाळ उत्सुकतेनं म्हणालं. कसं? ह्या घरट्यात राहायला येऊ आपण. आपल्या तिघांना पुरेशी जागा आहे, पाण्याची सोय आहे. नाहीतरी आपलं घरटं कसं तरीच ओबडधोबड आहे. ऊन वारा सतत सोसावा लागतो. तसं चिमणा चिमणी हसले. हो ना बाबा, राहायचं ना घरात? बाळाचा प्रश्न. बाळा, तुला कसं सांगायचं आपल्याला राहता येणार नाही. का? ते माणसांनी बांधलेलं आहे म्हणून काय झालं? अरे ते घरटं कितीही आदर्श आणि सर्व सोयीयुक्त असलं तरी माणूस कधी ते पाडून टाकेल याचा नेम नाही. कसं काय? बाळाला काही समजेना म्हणून पटकन बोललं, माणसाचा काही भरवसा नाही. माणसं माणसांची घरे, झोपड्या, उंच इमारती पाडून टाकतात, बुलडोजर फिरवतात, झोपड्या जाळून टाकतात, माणसांना उघड्यावर रस्त्यावर बेवारस करतात, अगदी पावसाच्या तोंडावर बेघर करतात. आपण तर पक्षी आहोत. आपली घरटी त्यांनीच उद्ध्वस्त केली, जंगल तोड केली, आपला निवारा नष्ट केला. तेव्हा अशा गोष्टीला आपण फसू नये. आपलं काड्या मुड्याचं घरटच चांगलं आहे. चला. असं म्हणून चिमणा चिमणी आणि पिल्लू चिव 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 करीत उडून गेले. संदेश त्यांच्याकडे पाहत होता. एवढं छान घरटं बांधूनही त्यांनी त्याकडे ढुंकूनही पाहिलं नाही. याचंच त्याला दुःख झालेलं होतं. धन्यवाद. पुन्हा भेटूया एका नवीन कथेसह. साहित्यरत्न लोकशाहीर अन्नाभाऊ साठे यांना त्रिवार अभिवादन. लोकशाहीरांचं साहित्य अभिवाचन स्वरूपात लोकांपर्यंत पोहोचवणं हा आमचा संकल्प आहे. चला तर मग साहित्याचा हा खजिना सर्व मराठी जनांपर्यंत पोहोचवूया. जास्तीत जास्त शेअर करूया. पुन्हा एकदा धन्यवाद.